नमस्कार, मी सीमा. किरातच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. या चॅनलवरून आपण ऐकणार आहोत डॉक्टर सुधाकर बाबाजी ठाकूर यांनी लिहिलेल्या निळ्या नभाचे गाणे या पुस्तकातील काही निवडक लेखांचे अभिवाचन. या पुस्तकामधून डॉक्टरांनी आपल्या दैनंदिन जगण्यातले विषय जरी मांडलेले असले तरी वाचकांना ते पूर्णतः नवा आशय आणि नवं भान देणारं आहे. हे पुस्तक वाचताना मला जो निखळ आनंद मिळाला तो निखळ आनंद आपणा सर्व वाचकांपर्यंत पोहोचवावा यासाठी या अभिवाचनाद्वारे मी येत आहे आणि यासाठी अर्थातच मला सहकार्य आणि मोलाचं असं मार्गदर्शन डॉक्टर ठाकूर सरांचं मिळालं आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तेव्हा ऐकूया पहिला लेख, मी कोकणचा अभिमानी. लेखक डॉक्टर सुधाकर बाबाजी ठाकूर आणि पुस्तकाचं नाव आहे निळ्या नभाचे गाणे.
मी कोकणचा अभिमानी. मी कोकणचा अभिमानी, माझी कोकणवरती माया, इथे विसर्जित व्हावे माझी मृण्मय पोकळ काया. या भूमिकेतूनच कोकणी माणूस शेवटपर्यंत जगला. अटकेपार झेंडे त्यानं लावले नाहीत असं नाही, परंतु त्याचा जीव मात्र इथल्याच वडिलोपार्जित मठीत घुटमळला. घरातल्या देवानी आणि गावातल्या जत्रांनी त्याला लळा लावला. कुलदैवतेचा कौल घेतल्याशिवाय काही करावं असं त्याला कधी वाटलंच नाही. आपल्या यशाचं श्रेय त्यानं ग्रामदैवतेलाच दिलं आणि अपयशासाठी सुद्धा त्यालाच जबाबदार धरलं. किती प्रतिभावंत माणसं या कोकण भूमीत जन्माला आली, परंतु त्यांची नाळ या भूमीपासून कधी तुटलीच नाही. देशपरदेशामध्ये ती वास्तव्याला गेली, परंतु त्यांचा जीव या भूमीतच घुटमळत राहिला. या भूमीमध्येच आपल्याला मृत्यू यावा, आपली राख या भूमीतच विसर्जित व्हावी म्हणून ही माणसं अस्ताचलाला जाताना या भूमीकडेच परतली. इथले साहित्यिक सुद्धा इथल्या मातीतून कधी बाहेर पडूच शकले नाहीत. आरती प्रभूंचा आत्मा बागलाच्या राईच्या चिदानंद स्वामींच्या मठामध्येच पाकोळी होऊन फडफडत राहिला. वेंगुर्ल्याच्या उभादांड्याच्या मायाळू पावसाने पाडगावकरांना कुशीत घेतलं. आरवलीच्या मच्छी मार्केटमध्ये घडीचा प्रवासी होऊन भटकण्यामध्येच जयवंत दळवींनी धन्यता मानली. शिरोड्याच्या भिके डोंगरीच्या टेकडीवर बसून खांडेकर समुद्राकडे एक टक बघत राहिले. तिथेच त्यांना ययाती सुचली. सावंतवाडीच्या मोती तलावानं केशवसुतांना भुरळ घातली आणि आंबोलीच्या गर्द धुक्यानं वसंत सावंतांना झपाटून टाकलं. कोरले धालवली, मुटाट, वाघोटनच्या तरीत बसून विंदा करंदीकरांचा आत्मा अनंताच्या प्रवासाला निघून गेला. मधु दंडवते आणि नाथ पै यांनाही कोकण भूमीच आपल्याला न्याय देईल असं वाटलं.
पांडुरंग वामन काणे, महर्षी कर्वे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही तीन भारतरत्न एकट्या दापोली तालुक्यानं दिली. एवढी काय जादू आहे कोकण भूमीमध्ये? मला वाटतं इथल्या मातीला प्रतिभेचा परिसस्पर्श आहे, इथल्या पाण्याला वेगळा स्वाद आहे, म्हणूनच इथल्या घड्याला एक वेगळा नाद आहे. या मातीनं ज्याला झपाटून टाकलं तो माणूस जगात कुठंही जरी गेला तरी तो तिथला होऊ शकत नाही. इथल्या मातीकडे डोळे लावून तो तिथले दिवस ढकलत राहतो. निवृत्तीनंतर कोकणामध्ये एक छोटंसं घर बांधून आयुष्याचा उर्वरित काळ इथे व्यतीत करायची तो स्वप्न पाहतो. कोकणाची म्हणावी इतकी आर्थिक भौतिक प्रगती का झाली नाही असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. कोकणी माणूस महत्वाकांक्षी का नसतो, अल्पसंतुष्ट का असतो असा प्रश्नही अनेकांना पडतो. याचं मूळ इथल्या निसर्गामध्ये दडलेलं आहे. इथला निसर्ग तुमच्यावर असं गारूड करतो की तो तुमच्या जीवनाकडूनच्या अपेक्षाच बदलून टाकतो. तुमच्या जीवनावश्यक गरजा तो अगदी सहज भागवून टाकतो आणि तुम्हाला तो भरपूर मोकळा वेळ देतो. प्रत्येक माणसाच्या घराशेजारी चार दोन आंब्याची, काजूची, नारळाची झाडं असतात आणि दोन वेळेचे भागेल एवढे भात तो पिकवतोच पिकवतो. स्वस्तामध्ये गावातच मासे उपलब्ध असतात आणि याच्या पलीकडे कोकणी माणसाची सुखाची कल्पना नसतेच. मला वाटतं कोकणचा समाधान निर्देशांक म्हणजेच हॅपीनेस इंडेक्स जर कोणी काढला तर तो महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त असेल आणि कोकणी आदिवासी पाड्यांमध्ये तो परमोच्च बिंदूला असेल. कोकणी माणसानं कोणाशी स्पर्धा कधी केली नाही, तुलना कधी केली नाही. तो आपल्याच कोशामध्ये आणि आनंदामध्ये मग्न राहिला. कोकणी माणूस एवढा प्रतिभावंत असून तो स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे का नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. मुळात कोकणी माणसांमध्ये किलर इन्स्टिंक्ट नाही. दुसऱ्याला मागं खेचून दुसऱ्याच्या उरावर बसून पुढे जाण्यात कोकणी माणसाला समाधान नाही. स्पर्धेत धावणारा कोकणी माणूस त्याच्या मागचा माणूस जर धावताना पडला तर स्पर्धा सोडून देईल आणि त्या माणसाची वास्तपुस्त करेल. कोकणी माणसाला चाकोरीतले जीवन आवडत नाही. त्याला स्वतःसाठी पुरेसा वेळ द्यायचा असतो. त्याचे छंद जोपासायचे असतात. संगीत, नाटक, कला, साहित्य, वाचन याशिवाय कोकणी माणूस जगूच शकत नाही. फक्त पैसा मिळवणं हे कोकणी माणसाचं ध्येय कधीच नव्हतं. पैसा कशासाठी आणि किती मिळवावा हे कोकणी माणसाला केव्हाच कळलं होतं.
खरा आनंद पैशानं विकत घेता येत नाही, किंबहुना खरे आनंद विनामूल्यच उपलब्ध असतात हे त्याला कळलं होतं. त्यामुळेच हा आनंद तो नाटक, जत्रा, भजनं, मंदिरं यामधून मिळवत राहिला. स्वतःला आवश्यक तेवढा वेळ त्यानं नेहमीच उपलब्ध ठेवला. स्वतःची दुपारची झोप त्यानं कधीच मोडली नाही आणि पहाटे उठून तो कधी शेतात गेला नाही. मुळात इथल्या निसर्गानं त्याला एवढी धावपळ करण्याची गरज ठेवली नाही. विदर्भ मराठवाड्यासारखा दुष्काळ त्यानं कधी पाहिलाच नाही आणि तिथल्यासारखी सुगीही त्यांनी कधी पाहिली नाही. त्यामुळे त्याला पोटासाठी दाही दिशा फिरावं लागलं नाही आणि सुगी कधीच नसल्यामुळे कोकणी माणूस कधी उतलाही नाही आणि मातलाही नाही. तो स्वतःची सुख दुसऱ्यांना सांगत राहिला आणि स्वतःची दुःख आतल्या आत जिरवत राहिला. कोकणी माणसाकडे उपलब्ध पैसा कधीच नव्हता, परंतु पुरेसा पैसा मात्र नेहमीच होता. तशी त्याला पैशाची गरज होतीच कितीशी. तसा कोकणी माणूस हा स्वभावता भणंग आणि संन्याशी वृत्तीचा. त्यामुळे त्यानं द्रव्य संचय हा कधी केलाच नाही. अमाप द्रव्य संचय त्याला त्यानं पापच मानलं. इथल्या वेतोबाची, रवळनाथाची भीतीच त्याच्या मनात इतकी होती की पाप करून माप भरण्याची त्यानं कल्पना सुद्धा केली नाही. आपल्या जमिनीचा विधभर तुकडा त्यानं कुणाला दिला नाही आणि दुसऱ्याच्या इंचभर जमिनीची अपेक्षा सुद्धा कधी केली नाही. कसवणाऱ्या कुळांना आपल्या जमिनीची मालकी देऊन इथले मालक मोकळे झाले. गावी जमीन कसवून दोन वेळचे पोट भरणाऱ्या भावासाठी जमीन सोडून बरेचसे मुंबईकर मोकळे झाले. मला वाटतं कोकणी माणसाला जीवनाचा खरा अर्थ कळला आहे. सारे प्रवासी घडीचे हे जयवंत दळवींचं पुस्तक इथल्या प्रत्येक माणसानं वाचलं आहे. इथला प्रत्येक माणूस म्हणजे चिंद्रमच्या भाषेत बोलायचं झालं तर एक शून्य बाजीराव आहे. त्यांच्याच भाषेत बोलायचं तर इथल्या वर्तुळाचा न्याय अजब आहे. आपल्या दुःखाचे सोहळे करणारा विंदा करंदीकरांच्या कवितेतला धोंड्या न्हावी इथे अजूनही जिवंत आहे. इथला माणूस स्वतःच्याच दुःखाकडे हसऱ्या नजरेने बघतो आहे आणि स्वतःच्या दुःखाचे सोहळे करतो आहे. तेव्हा कृपया तुम्ही कोकणी माणसाकडे नेहमीच्या नजरेने बघू नका हं. पुन्हा एकदा आरती प्रभूंच्या भाषेत बोलायचं झालं तर तो ज्या नागमोडी वाटा चालतो आहे त्या वाटेवरून चालणं तुम्हाला जमणार नाही, तुम्ही मोडून पडाल. स्वाती नक्षत्राचा थेंब तो आपल्या तळहातांवर झेलतो आहे आणि तो थेंब शिंपल्यांमध्ये टाकून त्याचा मोती होण्याची तो वाट बघतो आहे. धन्यवाद.